नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेत 9 आणि मी आलो आहे आमच्या सुभाष दादा यांच्या घरी. त्यांच्या नातवांचा आज वाढदिवस आहे, ते ते सेलिब्रेट करणार आहेत. आलेत बरेच जण.
हॅलो, हा
इथे बाहेर सर्व पंगत बसलेली आहे, सर्व इथे मुलं बसलेली आहेत. हे हाय करा सर्वांनी, हाय हाय. हे पण आमचे दादा आहेत, सुभाष जाधव यांचे भाऊ. हा, आता दिसले, लाईट पाहिजे चेहऱ्यावर. ते बघू शकता कोण कोण आले तिथे. आणि हा केक आणून ठेवलेला आहे इथे. इथे मुलं सर्व आतुरतेने वाट पाहत आहेत, कधी बर्थडे होतोय आणि कधी आम्हाला मिसळपाव आहे ना. हो, मिसळपाव कधी खायला भेटते. सर्व बर्थडेला नाही, सर्व मिसळपाव खायला आले तिथे. हा, चला भेटूया, बर्थडे करूया तेव्हा. चला, सर्व जमा होत आहेत, बर्थडे कापूया, केक कापूया आता आपण.
ये हे घ्या. ते नाही लावत, ते नाही लावत. काय पती नाही लावत.
हा, लाईट कमी आहे जरा, असा उभा राहायला पाहिजे. हा, ए कोणा कोणाला कॅमेऱ्यामध्ये आणि ब्लॉग मध्ये यायचंय? हा, सर्वांनी इकडे समोर समोर या. हा, अरे टाइम आहे, टाइम आहे अजून. अरे मिसळ पावला एवढी घाई करू नका, थांबा जरा. मिळणार मिळणार, सर्वांना मिसळ पाव मिळणार आहे. आरत करून घेत आहेत पहिला. मीच नाही दिसत आहे कॅमेऱ्यात. हा, आता दिसतोय मी. अच्छा, दादांचा पण बर्थडे आहे का?
3 तारखेला आता कोण नाही ना म्हणून.
हा काय, हा हा, बरोबर बरोबर. हा मित्रांनो, या दादांचा पण बर्थडे आहे इकडे. म्हणजे 2 केक आता इथे कापतायत.
हॅलो.
हे बघा, या दादांचा पण बर्थडे आहे आणि ह्याचा पण बर्थडे आहे. असे 2 केक इथे आणलेले आहेत. यासाठीच मी आलो इकडे केक खायला.
ठीक आहे, अर्धी घे.
काको कार्यक्रम पण करायचा आहे. स्वातीचा स्वातीचा म्हटलं चापाचा कार्यक्रम करायचा.
कोण भेटला तुला? आलंय ना? ए पाय पडला
पाय पड म्हाताऱ्या.
दोघांनी पाय पडा. ए बाबू ये इकडे, पाय पड, त्याच्या पाय पडा.
ए
बाहेर चल. ए,
थांब थांब थांब,
पाय पडा.
तात्याची दे परत तुला. ए
दोघांनी पाय पडा.
आता कोण आहे? चालतंय, पाठ तरी ना. झालं. ठेव जा. तू करताय की कर.
तात्याच्या पाय, तात्याच्या पडी इकडे, तात्याच्या पाय.
बबली तू पण कर मग. ए तिकडे कुठे जात होती? तुम्ही ह्याच्या पडा आधी पहिला.
बापाच्या पाया पडा.
मांगात तो ह्या मांगात.
तू दे चल.
बाई मोठी दीदी आहे ना, मोठी दीदी आहे ना बाई.
हा?
साडी बिडी नेसलाय.
गट केलं का?
त्याला घाई झाली केक कापायची, लवकर लवकर काय ते करा तुम्ही.
तिकडे आलं ठेव जा आणि पाय पड. पाय पड.
लवकर खायचं.
कापा आता. ए व्यवस्थित कापा.
हॅपी बर्थडे काका पण करा. हा मग हा परत हा. ए चला चला रे, लाईन लावा. मिसळ पाव मिसळ पाव पहिला केक. चला चला लवकर लवकर, मिसळ पाव मिसळ पाव मिसळ पाव.
मिसळ पाव मिसळ पाव.
हा स्पेशल मिसळ पाव.
तो बाहेर गेला.
गेला गेला बाहेर. चला हा चला बसा. लाईनीत बसायचे का लाईन लावायचे? हा लाजू नको ग बाय. लाईट कमी पडते वाटतं जरा.
काका गेलं.
हा गेलं नाही आहे तू, तू टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना. नाही गेलं तरी मी आणीन त्याला. हे बघ आहे ना. मग मला गणपती बाप्पा पण आहेत, ते आपण पाया पडून घेऊया जरा. नाही ते ठेव तू, ठेव तू, ठेव तू. ए केक आला रे, केक आला. चला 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 चला. ए चला केक आला, केक आला. ए केक घ्या, केक, वेफर वेफर केक.
आयला मला नाही भेटला वाटतं. मित्रांनो, मला नाही दिला, मी जातो घरी. मी आतमध्ये आलो आता, मला जास्त भेटेल, आतमध्ये आलोय. मला वहिनी फक्त आहे ना हे द्या, वेफर द्या, केक नको मला, ओनली वेफर. मी फक्त वेफर घेतो.
तू काय शोधतो तिकडे ते सांग मला, विचार. हा, कुठला खाऊ पाहिजे तुला?
कोणाचा? मिसळचा. अरे वा, चला आपण मिसळ बघूया कशी बनवली ती.
ओ, ये घे तुम्हाला वेफर, तुम्हाला खाली वेफर.
मिसळ बघूया, झणझणीत मिसळ. अरे जरा लाईट नाही येत आहे मला वाटतंय मित्रांनो, लाईट येत नाही, तरी पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, ते मस्त एकदम तरी आले वरती लाल लाल झणझणीत मिसळ. येऊन दे दादा, ओढूया अशी नुसती मिसळ. हे वेफर कोणाला? मला आहे का?
तुम्हाला दिलं जरा.
Okay, thank you. चला आपल्याला वेफर मिळले, मी पण खाऊन घेतो वेफर. ए वेफर वाला, वेफर, ए वेफर वाले, बटाटा वेफर. अरे मा, अशी तर मजा येते. मी इकडे ठेवू काय मित्रांनो? इथे ठेवतो मी, मला कोणी जागाच नाही दिल्या. मित्रांनो मिसळ आणले आता खायलासाठी.
काय?
इथे बसले सर्व खायला पोरं.
नको.
मिसळ पाव, मिसळ पाव, मिसळ पाव खाऊन घ्या रे.
तुला देतो आधी एक खा.
हा बिंदास फोडायची एकदम.
काय वा.
ए कांदा घ्या रे कांदा.
हॅलो.
अच्छा, सर्वांना सेपरेट सेपरेट कांदा आहे.
हा दादा येतोय.
कांदा आणि लिंबू.
हा तो जरा तिचा बर्थडे आहे ना त्या बाजूचा तुषार जाधवचा.
हा बर्थडे बॉय मस्ती करतो जास्त. हा, ह्याला काहीच नाही देणार आहे.
हा.
काय घे त्याला एकच पाव दे.
खा तू बिंदास.
त्याच्या नशिबातच तेवढा. नाही आणला. कोणाला दिलाय? कोणाला दिलाय? हो तुला पाव नाही दिला ना?
अरे रे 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 रे, बर्थडे बॉय पडतोय पडतोय.
लक्ष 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 चम्मच दे.
या पोरी अंधारात बसल्यात बा, दिसतच नाही, लपलेत त्या. ए पाव घ्या रे, आपल्याकडे भरपूर आहेत पाव इकडे.
हे लिंबू कोणाला पाहिजे? कांदा तुषार आतमध्ये
ए पाव वगैरे घ्या. तुला काय
बाई तुला हे पाहिजे काय रस्ता?
पाव पाव
हा हा घे, मागून घे यायचं.
देऊ माग ना मग तुला पाव. ए तुषार पाव आहे.
तरी घ्या रे, तरी तरी घ्या, तरी मसालेदार तर्री, तर्री घ्या, मसालेदार तर्री घ्या, तर्री. ए पाव घ्या, पाव. पाव कुठे?
हे बघा पाव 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 पाव.
मित्रांनो पाव घेऊन जातोय, बघूया कोणाला पाहिजे काय. थांब बाबू,
तुषार नाही, लक्ष तुषार लिंबू दे.
त्या प्लेटीत
ए पाव कोणाला पाहिजे? हा घे, पाववाला घे, तुला पाहिजे तेवढे घे.
अर्धा दे.
हा बघा आवाला हा पाव मागतोय.
हा ए पाववाला, पाववाला,
पावाला इथं.
पाववाला. दादा सिंगल करून ठेव, सिंगल. हा मग घेतील, एक पाहिजे तर एक, दोन पाहिजे तर दोन.
दोन द्या.
दोन द्या, दोन. हा बाबू घे ना. हे इथे कोणाला पाहिजे? तुम्हाला कोणाला पाहिजे? बस दादा तुम्हाला घ्या, बस एकच. हे पाव.
तुमच्याच कॅमेरा वाटतंय मला.
अरे कायच दिसत नाही, लाईटच नाही.
फक्त पावच आहेत.
पाऊस आहे.
अरे यार, हा थांब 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 थांब. ए तरी येऊन दे, तरी.
आपण एक साथ खाऊ.
ओ तरी संपली, तरी तरी घ्या, बाहेर संपली तरी. अरे इकडे बाहेर आतमध्ये पण बसलेत,
ए लक्ष कुठे आहे लक्ष?
हे बघा इकडे पण बसलेत सर्व. सर्वांना दाखवूया आपण कोण कोण आले ते.
तुषार तुला पण लावायचा ना.
बघा रे, बघा इकडे, लय भारी, लय भारी. येऊन देत, येऊन देत फटाफट. इकडे बघा एकदम जोरदार तयारी चालू आहे.
असे कशाला करताय?
इकडे कांदा कापलाय फटाफट फटाफट, लिंबू आहेत.
टेस्ट तिकडे ठेवले.
येऊन दे फटाफट.
आणली काय तरी? आणली काय? ए तरी नाही आणली? आणली आणली आणली.
ए बाबू इकडे दे ना फटाफट. जेवायचं काय? जेवायला नको सुद्धा.